येत्या 2 डिसेंबरला देवळाली प्रवरा नगर परिषदेची निवडणूक होत असून प्रत्येक पक्षाकडून आपापले उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. देवळाली प्रवरा शहराचं लक्ष लागून असलेल्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये काँग्रेसकडून तुकाराम उर्फ दासू पठारे हे उमेदवारी करत असून ते प्रत्येक मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी तुकाराम उर्फ दासू पठारे मतदारसंघात फिरताय, प्रभागात फिरताय, मतदारांच्या भेटीगाठी घेतात, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद एक नंबर आहे आणि प्रतिसादवरून तर वाटतं कमी 10 वार्डामधून मीच जास्त मतांनी निवडून येईन. उमेदवाराचा जो प्रतिसाद आहे मला, माझ्या भावबंधाची साथ आहे, माझ्या मित्रांची साथ आहे आणि उमेदवाराची तर पूर्णपणे साथ आहे. फक्त लोकच थोडेसे लोकांच्या मनात जी भीती का मोठ्याने बोलू नका, हळू आवाजात बोला, पंजाला मतदान करा, हळू आवाजात बोला, ही भीती आम्हाला मनातून काढायची लोकांच्या. त्याच्यासाठीच आम्ही पूर्ण वेळ देणार त्यांना.
प्रभागातील कोणते प्रलंबित प्रश्न आहे ते मार्गी लावणार आहात?
प्रभागात सगळेच प्रश्न प्रलंबित म्हणले तरी चालेल, असं एक पण प्रश्न नाही का तो सोडवला गेलाय. रस्त्याचे प्रश्न, वाघाची भीती, नळाला पाणी येणं, 15 मिनिटात पाणी येणं, लोकांच्या बाया कामाला जातात, त्यांना पाण्यासाठी त्यांना घरीच राहावं लागत आहे.
प्रभाग क्रमांक 2 कडे सर्वांचं लक्ष लागलंय. भाजप विरुद्ध काँग्रेस अशी सरळ लढत होणार असल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. कसं बघताय याच्याकडे?
भाजप विरुद्ध काँग्रेसचे चित्र तर काँग्रेसचे चित्र सगळ्या सगळ्या वार्डात काँग्रेसला लोकांनी उचलून धरलेलं आहे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना एवढंच आवाहन करणार का आम्हाला प्रतिसाद द्या, तुम्ही आम्हाला निवडून द्या, सगळ्याला आम्हाला पालिकेमध्ये बसवा, का आम्हाला तुमचे प्रश्न सोडवता येईल. जे 15 वर्षात घडलं नाही ते आम्ही 5च वर्षात घडवून दाखवू तुम्हाला.
निश्चित एकदा संधी द्या, प्रभागातील व पालिकेतील सर्व बदल घडवून आणू असा विश्वास तुकाराम उर्फ दासू पठारे यांनी व्यक्त केलाय.